आज मी अनेक मुलांच्या मनातील भावना तुम्हाला बोलून दाखवतोय आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ बघणारा प्रत्येक मुलगा माझ्या मताशी सहमत असेल. आम्हा मुलांना ना चांगलं माहिती असतं उंबऱ्याच्या आतमध्ये कुणाला आणायचं आणि उंबऱ्याच्या बाहेर कुणाला ठेवायचं. हे माझं स्टेटमेंट जरी खूप रूड वाटत असलं तर मी असं का म्हणतोय ते पुढे व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. 2-3 दिवसांपूर्वी प्रभात रोडच्या इराणी कॅफेमध्ये आम्ही माझे काही मित्र आणि मैत्रिणी आम्ही बसलो होतो. आता आमच्यापैकी कुणाचंच लग्न झालेलं नाहीये आणि आमचा विषय रंगला लग्नाचा, नंबर आला माझ्यावरती. माझी एक मैत्रीण आहे स्नेहल म्हणून, तिने मला विचारलं की तुला बायको म्हणून कशी मुलगी हवी आहे, कारण तुझ्यावरती तर खूप जबाबदारी आहे, आज एवढं महाराष्ट्रामध्ये तुला ओळखलं जातं, त्याच्यामध्ये तुझी एवढी पॉझिटिव्ह इमेज आहे, चांगलं काय वाईट काय हे तू सोशल मीडियावरून सांगत असतोस, त्यामुळे तुझी बायको पण तुला तशीच हवी असेल. मी म्हणलं माझ्या जास्त काही अपेक्षा नाही आहेत, ज्या प्रत्येक मुलाच्या असतात तशाच माझ्यासुद्धा अपेक्षा आहेत. आपल्या फॅमिलीला सांभाळून घेणारी, शांत, सुशील, सुस्वभावी, संस्कृती जपणारी, संस्कार असणारी, कर्तृत्ववान आणि दिसायला सुंदर. याच्यानंतर एक यॉर्कर माझ्यावरती टाकण्यात आला की सोशल मीडियावरती ज्या मुली कमी कपड्यांमध्ये, तोकड्या कपड्यांमध्ये असतात, काही इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांच्यापैकी कुणाशी लग्न करायला आवडेल का? मी म्हणलं तोकडे कपडे घालायचे की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, परंतु मुलींनी 3 गोष्टी नेहमी जपल्या पाहिजेत. आपली जी पाठ असते, आपली जी कंबर असते आणि आपली जी छाती असते, ते तुमचं सगळ्यात मोठं सौंदर्य असतं. आणि ते जर दाखवून तुम्ही व्हिडिओज बनवत असाल, याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं स्किल नाहीये, कुठल्याही प्रकारची तुमच्यामध्ये क्वालिटी नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी प्रदर्शित करून तुम्ही लोकांचं अटेन्शन मिळवत आहात, परंतु कळत न कळत तुम्ही समोरच्याच्या नजरेमध्ये तुमचा रिस्पेक्टसुद्धा झिरो करून टाकत आहात. त्यामुळे ऑब्व्हियसली डेफिनेटली not अशा मुलीसोबत मला लग्न करायला बिलकुल नाही आवडणार जिला सोशल अवेअरनेस काय असतो ते समजत नाही. याच्यानंतर माझ्या दुसऱ्या एका फ्रेंडने मला गुगली मारली, कदाचित त्याचा मला क्लीन बोल्ड करण्याचा प्रयत्न असावा. मग तो मला म्हटला की मग तुझे विचार थोडे बुरसटलेले आहेत का, मागासलेले आहेत का?
जर तुझं असं मत असेल, याचा अर्थ असा होतो का की तू तुझ्या बायकोला कधीच कमी कपडे घालून देणार नाहीस? मी म्हटलं, मी कधी असं म्हटलं की तिने कमी कपडे नाही घातले पाहिजेत? माझं म्हणणं एवढंच आहे, आज मला सांगा तुम्ही, आज संपूर्ण महाराष्ट्रातील कुठल्याही मुलाला विचारा तुम्ही, सगळ्यांना जेनेलिया आवडतात, सगळ्यांना श्रद्धा कपूर आवडतात. त्याच्या पाठीमागचं रिझन काय हो? श्रद्धा कपूर, जेनेलिया काय तोकड्या कपड्यांमध्ये नसतात का? कमी कपड्यांमध्ये नसतात का? ऑफकोर्स असतात. परंतु त्यांच्याकडे जो अवेअरनेस आहे ना, जिथं विलासराव देशमुखांची सून म्हणून जिथं जायचं आहे ना, तिथं जेनेलिया तुम्हाला साडीमध्येच दिसेल, तिथे तुम्हाला अंगभर कपड्यांमध्येच दिसेल. जेव्हा जेव्हा आपले मराठी सण सगळे साजरे केले जातात ना, तेव्हा श्रद्धा कपूर तुम्हाला साडीमध्येच दिसेल. आणि जिथे तोकडे कपडे घालायचे, जिथे कमी कपडे घालायचे, तिथे त्या त्या कपडे वेअर करतात. मग अशी मुलगी आम्ही सुद्धा म्हणतो ना की आमच्या घरात असली पाहिजे, मग ती कोणत्याही रूपात असेल, बायको म्हणून, बहीण म्हणून किंवा घरातील एखादी मेंबर म्हणून. आणि मी आज एक तुम्हाला ना झणझणीत सत्य सांगतो, खास करून या सावित्रीच्या लेकींना. एखादा मुलगा कितीही नीच असेल ना, नालायक असेल ना, कितीही वाईट प्रवृत्तीचा असेल ना, कितीही गुन्हेगारी पार्श्वभूमीचा जरी असेल ना, तरी त्याला चांगलं माहिती असतं की उंबऱ्याच्या आतमध्ये कुणाला आणायचं आणि उंबऱ्याच्या बाहेर कुणाला ठेवायचं. मुलांना अंगभर कपड्यातील मुलगीच बायको म्हणून हवी असते आणि तोकड्या कपड्यातील मुलगी त्यांना गर्लफ्रेंड म्हणून फिरवायची असते. प्रामाणिकपणे सांगतो. त्यामुळे मुलांनी पण आणि मुलींनी पण जेवढं मर्यादेत राहील ना, तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं असतं. त्याचं रिझन एकच असतं की तुम्ही जेवढं मर्यादेत राहाल तेवढाच तुम्हाला बाहेर आदर मिळेल, तेवढाच तुम्हाला सन्मान मिळेल, तेवढाच तुमचा बाहेर गौरव केला जाईल आणि तेवढंच तुमचं आदराने बाहेर नाव घेतलं जाईल. आता हे जर समजत नसेल तर तुम्हाला अतिशय साधं उदाहरण देऊन सांगतो. एखादी गाडी जेव्हा शोरूममध्ये असते ना, जेव्हा बाहेरील माणसं तिला काचेतून बघतात ना, तेव्हाच त्या गाडीची हाईप असते, तेव्हाच त्या गाडीला व्हॅल्यू असते. परंतु तीच गाडी जेव्हा रस्त्यावरती धावायला चालू होते ना, तेव्हा त्या गाडीची तेवढी हाईप, तेवढी व्हॅल्यू राहत नाही. म्हणजे गुलाबजामुन कधीतरी आम्हाला महिन्यातून मिळालं ना, आम्ही अगदी थोडं थोडं कट करून खातो चवीने. परंतु तेच गुलाबजामुन जर आमच्या रोज ताटाला मिळायला लागलं ना, कालांतराने आम्ही त्याला इतकं कंटाळून जातो की आम्ही ते दुसऱ्याला देऊ करतो. I hope तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. त्याच्यामुळे मर्यादेत राहाल तर तुमचा नेहमीच सन्मान होईल. मर्यादा सोडून राहाल तर मात्र तुम्ही आदराची अपेक्षा अजिबात करू नका. शेवटी इतकंच सांगतो, लक्षात ठेवा, पुढची पिढी आपल्याकडे बघून घडणार आहे. त्यामुळे आपली नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे आपण चांगलं राहणं, जेणेकरून पुढची पिढी वाया जाणार नाही.